Thank you.
Welcome.
See you. Welcome.
<laughs> अजून देऊ? मस्त असे 7:15 वाजले. दादा आहे कुठे दादा? ओ काय नाही बाळा, सगळं भरून ठेवायचं. चिंच नको खाऊ, वातावरण खराब आहे आधीच. तू काय घेतलाय? पॉपकॉर्नची मका. कशाला?
नको तुझं नको.
हा नको. तर हा सगळं राशन मला भरून ठेवायचं आहे.
Thank you.
Welcome. घ्या. हा धर, हातात धर. उंदराला शेंगा लय आवडते त्या. जाओ. Happy bye. तर हे सगळं मला बरण्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवायचं आहे. आणि 3:30 3:45 वाजलेत आणि आज लाडू लय रडला. काय झालं काय माहिती. चला भरायला सुरुवात करते. 8 दिवस झालं होतं मला डीमार्टला जाऊन आणि आणखीन मी साहित्य भरून ठेवलं नव्हतं. त्यानंतर आहो गावाकडून 2-3 वेळा आले आणि गेले. एक वेळेस मला ओरडलेसुद्धा, हे किती दिवस फ्रीजच्याच बाजूला ठेवायचं आहे, भरायचं आहे का नाही? मी हो हो भरते म्हणले आणि राहूनच गेलं. मग आज फायनली ठरवलं की चला सगळे कामं बाजूला ठेवूया, पण अगोदर सगळं व्यवस्थित भरून ठेवूया. कपाटातल्या भरण्या तर मला भरायच्याच आहेत. इथं आहेत मसाले आणि डाळी आणि कप आहेत लाडूसाठी वरती ठेवलेत आणि चहा पावडरचा डब्बा या ठिकाणी असतो, साखर हे. तर जे मला छोटं छोटं लागते ते मी इथं जवळ ठेवते. हे पण माझ्या हाताला येत नाही बरं का, म्हणजे पोचत नाही, खूप अवघड जातं आणि तिकडलं थोडं लांब पडतं. आता रेंटचं घर आहे म्हणल्यावर जसं आहे त्यामध्येच ॲडजस्ट करावं लागतं. जेव्हा स्वतःचं होईल तेव्हा सगळं मग व्यवस्थित होईल. आपल्याला जिथं पाहिजे जसं पाहिजे तसं करता येतं. तुम्ही असा सपोर्ट करत राहिला आणि स्वामीची इच्छा असेल तर होईल आपलं लवकरही स्वतःचं नवीन घर. आणि आज सुट्टीचा दिवस आहे, समर्थ ही घरी आहे, त्यामुळे लाडूही दादासोबत खेळण्यात थोडासा बिझी आहे, म्हणजे मला जास्त त्रास देत नाही. आणि हे सगळ्या खाल्ल्या जे पांढऱ्या टोपणाच्या भरण्यात ह्या अर्धा किलोच्या आहेत आणि वरले आहेत ते अंदाजे पाव पाव किलोच्या आहेत. तर हे सगळ्या माझ्या टोटल लग्नामधल्या ते आहेत. तर तळणचं जे साहित्य आणलं होतं म्हणजे मुरकुल हे असतात ना नळ्या वगैरे, तर ते बाजूला ठेवलं, कारण मी त्याला मोठ्या भरणीमध्ये मोठ्या कपाटामध्ये ठेवेन, कारण हे मला रेग्युलर लागत नाही, कधी कधीच लागतं. आणि इथं लाडूचं मध्ये मध्ये होतं, आई शेंगा दे शेंगा दे, बदाम आणि शेंगदाणे दोघंजण खात होती.
मैं नीचे डालूंगा, आपको दे.
व्यवस्थित इकडून. साखरेचा डबा दिसला की झालं लाडू आई आ. आणि लाडूसोबत मग समूह पण लाडात येतो, त्यालाही थोडीशी चिमूटभर साखर दिली, कारण गोडचं प्रमाण मी खूप असं कमी केलं आहे.
Thank you.
Welcome.
See you. Welcome. Welcome.
<laughs> अजून देऊ?
IMG.
थांब देते. हे आपली घरगुती चिंच आहे बरं का रानातली. आणि समर्थ तिकडं बघतोय तोपर्यंत मी खात होती, तरीही त्याने बघितलंच. आणि तर माझे केस एकदम असं मला वेगळेच वाटले म्हणून मी बघत होती. तर हे
IMG.
मी अगोदर प्लास्टिकच्या भरणीमध्ये मीठ ठेवायची, मला माहिती नव्हतं. परत माझ्या आंटीने सांगितलं की अशी चिनी मातीचे किंवा मातीच्या भांड्यामध्ये मीठ ठेवायचं, किचनमध्ये चांगलं असतं. मग तेव्हापासून मी काळ्या मिठाला आणि आपल्या रेग्युलर जे शिंदेलोण किंवा हे मीठ असेल आयोडीन, ह्यासाठी 2 चिनी मातीच्या भरण्या घेतलेल्या आहेत. आमच्या इथली यात्रा होती ना फेब्रुवारी महिन्यात, तेव्हापासून मी रेग्युलर वापरते. आणि लाडू बघा, लाडूला आईच्या जवळजवळ करमतच नाही त्याला. त्यानंतर लाल तिखटाचं भरून घेतलं.
आहे खाली पांढरं वर ब्ल्यू आहे. आत्ता मी घेतला होता ना.
व्यवस्थित अभ्यासासोबत थोडंफार काम भी शिकणं गरजेचं आहे, है ना? आई कुठं गावाला गेली तर आलं पाहिजे करायला. हां, गुळ खायचा आहे, ती खायचं आहे, थांब बनवते. बघा किती कॅरी बॅगा गोळा झाल्यात. तर आपल्या सगळ्या भरण्यामध्ये आपलं साहित्य भरून झालं आहे. तर हे भरण्या मी पण याच्यातूनच घेतल्या होत्या बरं का यात्रेच्या वेळेसच. तर लाल टोपणाच्या 1 डझन आणि गुलाबी टोपणाच्या 1 डझन अशा घेतल्या होत्या. आणि मी घेतल्यानंतर माझ्या ओव्हर ॲक्टिंग बापले बघ ना किती नाटकं करतोय लाडू. इथं गाडीवर बस म्हणतर घोड्यावर बसतोय. आ ओहू. ती घोडा तुझ्या गाडीला अडकव ना माग त्या दिवसासारखं. लोक ते टायर पंक्चर झाल्यावर गाडीला गाडी बांधून वडत नेते, तसं काम आहे तुमचं.
गाडीला मॅडम गावा घेऊन जाते तेव्हा पेट्रोल संपल्यावर.
पेट्रोल संपल्यावर, पंक्चर झाल्यावर.
तुला.
ट्युशनला जाऊ दे की दादाला. तुला पण जायचं आहे? नको. हाय. नाही बाळा, लिपस्टिक लाव म्हणतोय लाडू. लाडू, कोण आलं? दादा आया. कुठे आहे दादा? दादाची वाट बघत उभारलेला लाडू खिडकीत. आला दादू तुझा? आया दादू आला. हे बघा, दादा पळत पळत येते ट्युशनवरून. आवाज दे दादा. तर समर्थला प्रॉमिस केलं की तू ट्युशनहून आल्यावर आपण पॉपकॉर्न बनवू. आणि आता इथे मी पॉपकॉर्न बनवण्यासाठी कढई ठेवले. तर चला पॉपकॉर्न बनवू. तेल टाकले, हळद, मीठ. एक मिनिट. या ठिकाणी मी सगळ्याच मका टाकल्या पॉकेटात जितक्या होत्या तितक्या. तर हे पाव किलोचं पॉकेट होतं. ह्या अगोदरही मी एक दोन वेळा त्यामधले थोडे थोडे पॉपकॉर्न बनवले होते गरम गरम पोरांसाठी. आता डायरेक्ट किचनमध्ये. आ दादा बुर गेला. कुठे गेला दादा? कुठे गेला दादा? कुठे गेला दादा? दादा कुठे गेला? तिथं बघ बरं त्याच्यात दादा कुठे गेला? दादा दादा आला.
मी टाकत लागलं.
लेकरू किती वेळ झालं वाट बघायला तुझं. टाकले मी सगळं सर.
मग कसं का व्हायला लागले?
आता ती पॉपकॉर्न बनायला प्रोसेसिंग चालू आहे.
वॉशिंग चुपचाप बैठ.
तिखट आहे सर. किती छान
थांब थांब, काही फटाक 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 वाजतेत आता.
आहे ना. तेल आणि मीठमुळं ना ती छान अशी चव त्याची बाहेर सुगंध सोडायला.
आणि ब्लास्ट पण व्हायला लागले.
ब्लास्ट पण व्हायला लागलाय.
काय ह्याला लागते, या टोपणाला लागते.
अरे निघलं लय.
खान.
ओ, कुठे गेला दादा? ए या पडले पॉपकॉर्न खायला.
ब्लश वाला वाला दिखा ना ब्लश.
तुला बघायचं ना?
हाँ.
पोळल नाही, पोळत नाही. संपले आता, संपले. मका संपले म्हणून ते बंद केले.
काय?
हा, चला मी आणते, चला प्लेट.
जास्त खाली आहे. खाल चुप ब्लश खाल.
डरने का नाही बाबा, धाडस करणे का. आण.
ते काही तातच.
ह्याच्यातच देऊ, पण हे गरम आहे की. वाव, याला किती
हा.
बघा तेल मीठ लागलंय.
एक घ्यायचं.
ती आण, ती आहे तिथलं. ओ ओ का, हा धर पॉपकॉर्न. अरे बाळा, हे आण घ्यायला. बरं राहू दे, राहू दे, राहू दे.
ह्यांना सगळं स्वाद जातो बाबा.
कशानं?
आई.
काय झालं लाडूला? काय झालं? Over acting.
आई पण जास्त चांगले बनवले आणि मी म्हणत thank you thank you.
Welcome बाळा. आ तू नाही thank you म्हणणार? भाऊ खावा खावा, गार होतेत, खावा. मस्त असे 7:15 वाजले, पॉपकॉर्न खातोय. लाडूचं काय चालू असतं गे? पडल्याला हुडकायला गेला. Thank you. लय गुन्हा करायला लागले आता. पॉपकॉर्न मनभर पॉपकॉर्न. पॉपकॉर्न. तू का
किती छान झालेत बघा.
हा.
तर ते तेल मीठवालं पॉकेट नाही आणत मी, असं अर्धा किलो किलो मका आणते. अर्धा किलो 1 किलो आणले ना 6 महिने आरामात जाते मला मका. पोरांना जेव्हा आठवण येईल तेव्हा बनवायचे.